नमस्कार स्वामी भक्तांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जय श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, जेव्हा आपल्या घरामध्ये काही वाईट घटना घडत असतात किंवा जेव्हा आपल्या घरातील व्यक्ती सतत आजारी पडत असतात तेव्हा आपण म्हणतो की आपला वाईट काळ सुरू झालाय. या वाईट गोष्टी घडणं आणि त्यामध्ये सातत्य असणं हे आपल्या भविष्यासाठी नक्कीच मारक ठरणार आहे. सुख आणि दुःख हे दोन्ही जीवनाचे सोबती आहेत. असं म्हणतात की प्रत्येक व्यक्तीच्या आयुष्यामध्ये चांगली वेळ येत असली तरी त्याला वाईट प्रसंगालाही सामोरं जावं लागतं. आपल्यावरती आलेला वाईट काळ खूप दिवस नसतो, तो कधी ना कधी निघून जातो, पण तो आपल्याला बऱ्याच गोष्टी देखील शिकवून जातो. ज्योतिषशास्त्रामध्ये काही चिन्ह सांगितलेली आहेत ज्याद्वारे कोणाला वाईट काळ कधी येणार आहे हे कळू शकतं. वाईट वेळ येण्याआधी आपल्याला कोणते संकेत मिळतात ज्यावरून आपल्याला लगेचच काही गोष्टी स्पष्ट होऊ शकतात. तर आपलं घरच आपल्याला काही संकेत देत असतं. यातील सर्वात पहिला संकेत तो म्हणजेच उंदीर घरामध्ये येतात. जर घरामध्ये जास्त अडगळ असेल तर उंदीर येणं स्वाभाविक आहे, परंतु जेव्हा अचानक घरामध्ये उंदीर दिसू लागतात तेव्हा घरावरती काही संकट येणार आहे हे समजून जा. ज्योतिषशास्त्रानुसार जर एखाद्या व्यक्तीच्या घरामध्ये काळे उंदीर अचानक मोठ्या प्रमाणामध्ये येऊ लागले तर ते सूचित करतात की भविष्यामध्ये तुमच्यावरती काही मोठं संकट येऊ शकतं. त्यानंतर पुढचा संकेत ते म्हणजेच सोन्याच्या वस्तूचं नुकसान. सध्या सोन्याचा भाव प्रचंड वाढलेला आहे, त्यामुळे सोन्याचे दागिने लोक जपूनच वापरतात. परंतु घरामध्ये अचानक एखाद्या व्यक्तीच्या सोन्याचा दागिना हरवतो तेव्हा ज्योतिषशास्त्रानुसार सोन्याची वस्तू गमावणं हे शुभ मानलं जात नाही. सोनं हरवलं तर घरामध्ये नकारात्मकता येऊ लागते. वास्तविक सोनं हे सुख आणि समृद्धीचं प्रतीक मानलं जातं. तुमचं सोनं हरवलं तर तुमच्या घरामध्ये नकारात्मकता येते हे ज्योतिषशास्त्र सांगतं. आता पुढचा संकेत ते म्हणजेच तुपाचा डबा सांडणे. मित्रांनो, घरामध्ये महिलांकडनं चुकून अनेक वस्तू सांडत असतात किंवा घरातील पुरुषांकडूनही अनेक गोष्टी सांडतात. त्या गोष्टींचा फार काही फरक पडत नाही. मात्र तुमच्या हातून तुपाचा डबा पडला आणि तूप जमिनीवर पसरलं तर ते सूचित करतं की तुमच्यावरती वाईट वेळ येऊ शकते. त्यामुळे तुम्हाला काळजी घेण्याची गरज आहे. आता पुढचा संकेत तो म्हणजेच पालींची भांडणं. सर्वांच्याच घरी पाली असतात. काही समजुतीनुसार घरामध्ये पाल असणं शुभ असतं, मात्र घरामध्ये दोन पाली एकमेकांशी भांडत असतील, भिंतीवरतीच कुस्ती करत असतील तर ते तुमच्यासाठी नकारात्मक असतं. ज्योतिषशास्त्रानुसार जर घरामध्ये पाली किंवा पालीची पिल्लं भांडत असतील तर ते अशुभ मानलं जातं आणि हे देखील तुमची वाईट वेळ येण्याचंच एक लक्षण आहे.
त्यानंतर पुढचा संकेत तो म्हणजेच सुकलेली तुळस. घराच्या अंगणातील फुललेली हिरवीगार तुळस तुमच्या घराला शुद्ध करण्याचं काम करते. घरामध्ये शुद्ध वातावरण निर्माण करण्यास तुळस महत्त्वाची भूमिका पार पाडते. परंतु तुमच्या अंगणातील तुळस जर सुकलेली असेल तर हे नकारात्मक वातावरण तयार करतं आणि हे तुमच्या येणाऱ्या वाईट काळाचं देखील संकेत देत असतात. तर अशा पद्धतीनं जर तुमच्या आयुष्यामध्ये जर काही वाईट वेळ येणार असेल तर त्याचे संकेत तुम्हाला आधीच मिळू लागतात. तर मग स्वामी भक्तांनो, हा व्हिडिओ, ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे तुम्ही आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा आणि जर आवडली असेल तर आपल्या जवळच्या मित्रमंडळींसोबत देखील हा व्हिडिओ तुम्ही शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.